नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी अभियांत्रिकीमध्ये राष्ट्रीय पातळीवरील इनोव्हेट केम अभियांत्रिकी कॉलेजमध्ये राष्ट्रीय पातळीवरील इनोव्हेट टू के ट्वेंटी फाईव्ह प्रॉब्लेम स्टेटमेंट कॉम्पिटिशनचं आयोजन एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलंय अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य गोपाळ मुलगुंद यांनी दिली विद्यार्थ्यांच्या अंगी संशोधनात्मक दृष्टिकोनामध्ये वाढ होऊन देशपातळीवरील नवीन संशोधनानं जन्म घ्यावा असा, असा आवा या स्पर्धेचा उद्देश असून गेले पाच वर्ष मगधुम कॉलेज अशा इव्हेंटचं यशस्वीरित्या आयोजन करत आहे असं मत ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय यांनी व्यक्त केलं विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम यशस्वी करावा असं आवाहनही त्यांनी केलं या कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थ्यांना एक प्रॉब्लेम स्टेटमेंट देऊन प्रथम फेरी क्वीज राऊंड दुसरी फेरी आयडिया प्रेझेंट करण्यासाठी आहे व तिसऱ्या आणि अंतिम फेरीत ऑन पेपर आयडियाचं सादरीकरण पाहून परीक्षण केलं जाणार आहे असं या स्पर्धेचं स्वरूप डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी पोस्टर प्रेझेंटेशन रील मेकिंग इत्यादी फुटबॉल गेमिंग स्पर्धेचं आयोजन केलं आहे अशी माहिती महाविद्यालयाचे रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेलचे डीन से व कार्यक्रमाचे आयोजक डॉ डी बी देसाई यांनी दिली सदर कॉम्पिटिशन देशपातळीवरील सर्व डिप्लोमा शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी व इतर विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा खुली असून प्रवेश फी प्रत्येकी पंच्याहत्तर रुपये ठेवण्यात आली आहे स्पर्धेसाठी तीन विद्यार्थी प्रति टीम आपला सहभाग ऑनलाईन ऑफलाइन व स्पॉट रजिस्ट्रेशन नोंदवू शकतात या कॉम्पिटिशनसाठी हजारो रुपयांची रोख बक्षीस असून सर्वाधिक विजेते असलेल्या महाविद्यालयाला फिरता चषक व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे सदर स्पर्धा सिव्हिल मेकॅनिकल कम्प्युटर आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स व इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग या चार विभागामध्ये घेण्यात येणार आहे सदर शाखांचे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतात असं आयोजकांकडून घोषित करण्यात आलं आहे परसन, या स्पर्धेच्या आयोजनासाठी डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील अरमोठे डीन आर एन डी यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक व विद्यार्थी काम पाहत आहेत अधिक माहितीसाठी व सहभाग नोंदीसाठी डब्ल्यू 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 डॉट जे जे एम सी ओ डॉट ए सी डॉट इन या महाविद्यालयीन संकेतस्थळाला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ऍड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल